नमस्कार मंडळी, Marathi Collectionsवरती आपलं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपल्यासाठी अतिशय सुंदर असे रेडीमेड ब्लाऊजची डिझाईन कलेक्शन घेऊन आली आहे. तुम्ही जर पैठणी किंवा सिल्क साड्या नेसायला आवडत असेल तर तुम्ही देखील अशा रेडीमेड ब्लाऊज वेअर करू शकतात. ब्युटिफुल डिझायनर कुठल्याही पैठणीवरती तुम्ही अगदी सहजपणे कॅरी करू शकतात. अशा प्रकारचे ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये हे रेडिमेड ब्लाऊज तुम्हाला पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये 7 कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला साडी नेसता येत नसेल आणि तुम्हाला जर अशा प्रकारच्या ब्युटिफुल डिझायनर घागरा ओढणी ती पण महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये वेअर करायची असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या ब्युटिफुल बनारसी सिल्क पॅटर्नच्या अतिशय सुंदर अशा घागरा ओढणी नक्कीच ट्राय करू शकतात. 2025मध्ये सर्वात जास्त गाजलेले अतिशय सुंदर असे पैठणी टाईपमधले पैठणीच कापडांपासून सिल्कच्या कापडापासून बनलेले असे ब्युटिफुल घागरा ओढणीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकतात मंडळी. अतिशय सुंदर असे लग्न प्रसंगासाठी कुठल्याही शुभ कार्यक्रमांसाठी तुम्ही 2 मिनिटाच्या आत तयार होऊ शकतात. अशा प्रकारचे ब्युटिफुल डिझायनर घागरा ओढणीचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. डिझायनर हळदीच्या कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा प्रकारच्या पिवळ्या कलरचं कलर कॉम्बिनेशनमध्ये हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस या घागरा ओढणीवरती जात आहे. अतिशय सुंदर असे डिझायनर पॅटर्नमध्ये घागरा ओढणी.